नमस्कार, मी Doctor Maruti Khamkar, as a mental health coach, depth hypnosis coach, inspirational coach and NLP coach and psychologist. गेली 10 वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि हे काम करत असताना अनेक लोकांशी माझे कॉन्टॅक्ट होतात. अनेक लोकं माझ्या क्लिनिकला येतात आणि काउन्सिलिंग करत असतात, सायकोलॉजी जाणून घेत असतात. एक्झॅक्टली माझ्या लाईफमध्ये असे प्रॉब्लेम्स आहेत, मग माझं HRC means हेल्थचे प्रॉब्लेम्स आहेत, ते माझ्यातून निघून जात नाही आहेत, रिलेशनशिपचे प्रॉब्लेम्स आहेत, करिअरचे प्रॉब्लेम्स आहेत, मनीचे प्रॉब्लेम्स आहेत. ते सगळ्या प्रॉब्लेम्सवरती काहीतरी सोल्युशन मागण्यासाठी किंवा तिथून काहीतरी आपल्याला रस्ता मिळेल, मार्ग मिळेल आणि त्यासाठीच आपल्याकडे ते येत असतात. मित्रो, बिफोर 10 म्हणजे बिफोर मला वाटतं 5-6 वर्षापूर्वी अशी अवस्था होती सायकॉलॉजीची की लोकं एक त्यांचा समज असायचा की मी काय मूर्ख आहे का, मी काय वेडा आहे का, कारण मला सायकॉलॉजीची काही गरज नाही. पण मला आज खूप आनंद होतो आहे यासाठी की ते अँझायटीमध्ये आहेत म्हणून नाही किंवा त्यांना नकारात्मक विचार येतात म्हणून नाही, पण ॲटलिस्ट त्यांना समजलेलं आहे की आपल्याला कोणत्या तरी एका कोचची गरज आहे, एका थेरपीची गरज आहे, जिथे आपल्याला हे जे प्रॉब्लेम्स आपले अडून बसलेले आहेत त्याला ते सोडायलाच तयार नाहीत. त्या प्रॉब्लेम्समधून सुटका जर मिळवायची असेल तर आपल्याला एका तज्ज्ञाची, एखाद्या डॉक्टरची, एखाद्या थेरपीची आपल्याला गरज आहे, हे त्यांना कळालेलं आहे आणि खरंच खूप छान आहे मित्रो, कारण त्यांचं शिक्षण त्यामधून झालेलं असतं, ते डेडिकेशन त्यांनी दिलेलं असतं त्या तज्ज्ञांनी, त्या डॉक्टरांनी, आणि हे करणं खूप गरजेचं आहे. मित्रो, असाच एक मार्ग मी तुम्हाला आज सांगण्याचा एक नक्की प्रयत्न करणार आहे. मला असं वाटतं की आठवड्यातून मला जमलं नाही तर मी 15 दिवसातून किंवा महिन्यातून इथे नक्की येण्याचा मी प्रयत्न करतो, कारण इथे आपण एका निसर्गाशी, एका वैश्विक शक्तीशी ट्यून नक्की होतो, हे मला नक्की कळालेलं आहे. मग ते झाडं असतील, दगडं असतील, माती असेल किंवा अजून काही फुलांची झाडं असतील, सूर्य असेल किंवा आकाश असेल, ह्या ज्या 5 तत्वांनी बनलेलं हे जी शक्ती आहे, ह्या वैश्विक शक्तीशी आपण नक्की कनेक्ट होतो. आणि मी तुम्हाला सांगेन की आज इथे मी पुन्हा एकदा आलेलो आहे, वेळ मिळालेला आहे, ते आहे निसर्ग. मित्रांनो, निसर्गाच्या कुशीमध्ये आल्यानंतर तुम्हाला का रिलॅक्स वाटतं, कधी याचा शोध तुम्ही घेतलेला आहे का? कारण ती एक वैश्विक शक्ती आहे, ब्रह्मांड आहे. आणि इथे आल्यानंतर आपला जो कोर्टिसॉल नावाचं जे संप्रेरक आपल्या ब्रेनमध्ये असतं ते काय होतं, कमी होतं आणि ताणाचं प्रमाण कमी होतं, Serotonin लेवल वाढायला लागते. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही सुद्धा आठवड्यातून ॲटलिस्ट केलात, अनेक लोकांची कारणं असतात की सर मी अशा ठिकाणी राहतो तिथे ना डोंगर आहे ना तिथे निसर्ग आहे. मित्रो, तिथे डोंगर निसर्ग आहेच असं पाहिजे तर असं काही गरज नाही मित्रो. तिथे फुलांची झाडं जरी असली किंवा हिरवीगार 2-4 झाडं जरी आहेत, त्या झाडाखाली तुम्ही जाऊन त्याचा आनंद घेऊ शकता मित्रो. किंवा ॲटलिस्ट सूर्याच्या जसं सूर्योदय किंवा सूर्यास्त होतो अशा ठिकाणी जा, तिथे तुम्हाला तो कधीही दिसू शकतो, तो आनंद तुम्ही घ्या. पण आपली एक हॅबिट्स, आपलं एक ब्रेन कंडिशनिंग होऊन गेलेलं आहे की आपण ते करू शकत नाही आहे मित्रो, त्याच्यातून वेळ काढू शकत नाही. पहिलं एकच ॲन्सर असतं की सर मला वेळ नाही आहे. मित्रो, वेळ ही कधीच तुमच्यासाठी येणार नाही आहे, तुम्हाला ती काढावी लागेल. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता बघा ना, मलाही सुद्धा वेळ नसतो, मीही बिझी असतो. अनेक तुम्हाला सायकोलॉजी हा वेगळा सब्जेक्ट आहे, खूप कठीण आणि अवघड विषय आहे, कारण लोकांच्या अशा कठीण विषयामध्ये हात घालणं आणि त्याच्यावरती गहन ॲनालिसिस करणं हे खूप अवघड काम आहे, लक्षात घ्या. पण मी तुम्हाला घाबरवत नाही आहे, ज्यांना कोणाला सायकोलॉजिस्ट करायचं ते सायकोलॉजिस्टमध्ये बनू शकतात. खूप छान असं आयुष्य आपण या माध्यमातून घडवू शकतो, लोकांचे ब्लेसिंग्स आपण घेत असतो, तुम्हाला सगळं काही मिळतं, प्रसिद्धी मिळते, पैसा मिळतो, रिस्पेक्ट मिळतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. आणि म्हणूनच आज मी इथे आल्यानंतर मला खूप छान वाटतं. इथे बघा, खूप असं सुंदर असा निसर्ग आहे आणि इकडे अशा बिल्डिंग्स आहेत, पाणी तिकडे असं पाणी आहे. आणि तुम्ही सकाळी या, संध्याकाळी या. असं सांगितलं जातं की दवाखान्याच्या समोर जर हिरवीगार झाडं असतील आणि त्या रुग्णाला त्या खिडकीतून दिसत असतील तर नक्की तो रुग्णाचं कॉर्टिसॉल प्रमाण कमी व्हायला लागेल आणि त्याचं ताण कमी व्हायला लागेल. म्हणजे बघा, पूर्वीपासून ही गोष्ट आहे, फक्त आपण त्याचा आनंद घेत नाही आहे, आनंद घेत नाही. कारण पूर्वीच्या काळामध्ये जंगलामध्ये जाऊन तिथे आयुर्वेदिक किंवा ह्या सगळ्या गोष्टी केल्या जायच्या, ध्यान असेल, मेडिटेशन असेल, या सगळ्या गोष्टी केल्या जायच्या. मग आताही आपण का विसरत गेलो? कारण आलेली टेक्नॉलॉजी. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगेन, जर तुम्हाला तुमचं आयुष्य खूप छान आणि सुंदर बनवायचं असेल तर नक्की या निसर्गाचा आनंद घ्या आणि निसर्गामध्ये राहून तुमची जी काही स्वप्न आहेत त्या वैश्विक शक्तीशी कनेक्ट व्हा. बघा, तुम्ही करून बघा, एक महिनाभर, 1-2 महिना या, फक्त ते करणं खूप गरजेचं आहे. आता इथून खालून मला वाटतं इथे यायला मला वाटतं एक 10 मिनटं लागतात, तो थोडासा चढाव आहे. मग हे कारण आपण देऊ शकत नाही की मी आता थकून आलेलो आहे, मी माझ्या सेंटरमधून आलेलो आहे, लोकांचे काउन्सिलिंग करून आलेलो आहे, मी आता कसं चढू, हे नाही. आता इथे आल्यानंतर सगळा थकवा संपूर्णपणे निघून गेला, कारण मला खूप छान वाटतं इथे आल्यानंतर, कारण ही एनर्जी आहे, हे वैश्विक शक्ती आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या छातीवरती हात ठेवून मला की मला खूप छान वाटतं, I am sorry, please forgive me, thank you and I love you, असे काही सेंटेन्स ज्याला आपण होपोनोपोनो प्रेयर म्हणतो किंवा तुम्ही ब्रह्मांडाशी चांगले कनेक्ट होऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आल्या, लक्षात घ्या. त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही आहे. जर तुम्हाला हिप्नोसिस शिकायचं असेल तर A to Z hypnosis कार्यशाळेमध्ये सुद्धा तुम्ही सहभाग घेऊ शकता. आमची येणारी कार्यशाळा तुम्हाला लगेचच अपडेट मिळेल. त्यानंतर तुम्हाला जर मेंटल हेल्थ वर्कशॉप जर तुम्हाला करायचं असेल तर त्याची I think minimum price recharge एवढी प्राईज आहे त्याची. तो कोर्स तुम्हाला लाईव्समध्ये रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला मिळायला लागेल, तो करून घ्या, तुम्ही त्याचं प्रॅक्टिस करा आणि तुमचं आयुष्य खूप छान, आनंदी, सुखी बनवा. तुमच्या आयुष्यामध्ये जी स्वप्न आहेत ती लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि लवकरच आपण भेटणार. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.